सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहराजवळील घुलेवाडी येथे पानसरे परिवारानं दोन पिढ्यांचा सन्मान केलाय. 14 फेब्रुवारी हा दिवस मातृपितृ दिन म्हणून साजरा करत एक वेगळा आदर्श समाजासमोर घालून दिलाय. पानसरे परिवारातील सर्वच नातवंडांनी शंभरी ओलांडलेल्या आपल्या आजी बबूबाई पानसरे उर्फ जीजी यांची रथामध्ये बसून मिरवणूक काढली आणि त्यांचं अभिष्टचिंतन केलं. आपल्या आईवडिलांबरोबरच तिनंही काका आणि काकींचं सामूहिक पाद्यपूजन केलं आणि गौरव केला. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. घुलेवाडी येथील रहिवाशी बलदेव कन्स्ट्रक्शनचे प्रमुख सिव्हिल इंजिनियर आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर विवेक कुमार पानसरे तसेच संगमनेरातील जनरल सर्जन डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे यांच्यासह त्यांच्या सर्व बंधूंनी एकत्रित येत मातृपितृ पूजन दिनाच्या निमित्तानं पानसरे परिवारातील आपली आजी बबूबाई उर्फ जीजी, वडील एकनाथराव पानसरे, आई सुशीला पानसरे, चुलते संपतराव आणि शकुंतला तसेच भास्करराव आणि पुष्पाताई या चुलत चुलतींचा एकत्रित गुलाब महाराज खालकर, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, कांचनताई थोरात, माजी आमदार सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे तसेच मालपाणी उद्योग समूहाचे संचालक राजेश मालपाणी यांच्या हस्ते अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला आणि तुला केली. तर 100 वर्षीय आजींनी या नेत्रदीपक सोहळ्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आज मातृपितृपूजन दिन आहे. आज या मातृपितृपूजन दिनाच्या निमित्ताने एक सांगावेसे वाटते, आज सर्वांना आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 14 फेब्रुवारी हा दिवस मातृपितृपूजन दिन म्हणून नामांकित किंवा उल्लेखित झालेला आहे. सर्व जगामध्ये व्हॅलेंटाईन डे म्हणून प्रसिद्ध असलेला हा दिन आपण ओरिजिनल आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मातृपितृपूजन दिनाच्या निमित्ताने विसरून गेलेलो आहोत, विस्मृतीत गेलेला दिवस हा आहे. हा आपल्याला परत आपल्या संस्कृतीला परत नवसंजीवनी किंवा नवचेतना देण्यासाठी आम्ही हा खटाटोप करत आहोत, सर्वांना दाखवण्यासाठी किंवा सर्वांना आम्ही या दिवसाचं महत्त्व पटवून देण्यासाठी हा सोहळा आयोजलेला आहे. आपण सर्व इथं आमच्या पानसरे परिवाराच्या विनंतीला मान देत आपण इथं सर्व जमलेले आहात, आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहात, प्रेमासाठी आलेले आहात. आपल्या सर्वांचं मी पानसरे परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. <clears throat> आजच्या या 14 फेब्रुवारीच्या दिवशी व्हॅलेंटाईन डे असं म्हणतात, परंतु सर्वांनी या मातृपितृपूजन दिनाच्या निमित्ताने आमच्या घरामध्ये सर्वांनी चर्चा केली आणि वडीलधाऱ्यांनी या दिवसाचा हा सोहळा आयोजित करण्यासाठी सर्वांनी परवानगी दिली. त्यामुळे मी त्या सर्वांचे पण धन्यवाद देतो, त्यांना वंदन करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले हरिभक्त परायण गुलाबराव महाराज खालकर आमच्या प्रेमापोटी कार्यक्रमाला येण्याची त्यांनी कबुली दिली, त्याप्रमाणे कृतीही केली. मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय लोकनेते, राज्याचे माजी महसूल मंत्री, आमच्या कुटुंबाचे आधारस्तंभ आमदार बाळासाहेब थोरात हेही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. विधान परिषदेचे माजी आमदार व जय हिंद लोक चळवळीचे सर्वेसर्वा डॉक्टर सुधीरजी तांबेसाहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचेही मनापासून मी स्वागत करतो. आमच्या कुटुंबाच्या मार्गदर्शक दुर्गाताई तांबे याही या मंचकावर उपस्थित आहेत, त्यांचेही मी मनापूर्वक स्वागत करतो. आपल्या मालपाणी उद्योग समूहाचे संचालक व एक दिलदार व्यक्तिमत्व राजेश भाऊ मालपाणी हे सुद्धा या मंचकावर उपस्थित आहेत, त्यांचेही मी सर्वांच्या वतीने, आमच्या पानसरे परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपण सारेजण आमच्या आनंदात सहभागी होण्यासाठी, आमच्या कुटुंबाला शुभाशीर्वाद देण्यासाठी ते उपस्थित झालात, त्याबद्दल मी सर्वांचे मातृपितृ दिनाचे औचित्य साधून सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो.
तर 2021मध्ये तिला छातीचा आजार झाला आणि तो डिटेक्ट केला. मी म्हणलं जी ऑपरेशन करावं लागेल. आता मला वाटलं की तिची पहिली रिॲक्शन असेल की बाबा कुठे या वयात ऑपरेशन करतो, मला नाही करायचं, मला काही माझे दिवस किती राहिले, असं माझी अपेक्षित तिची रिॲक्शन होती. तिची रिॲक्शन काय असावी, हा का मग कधी करायचं? म्हणलं चला, माझं तर पहिलं तिथं सक्सेस झालं की तिची इच्छाशक्ती आहे तर हिला ऑपरेशन अगदी बिनधास्त मी करू शकतो. पूर्ण ते मोठं ऑपरेशन झालं 2021 साली. आणि खरोखर सांगतो मित्रांनो, एवढं मोठं ऑपरेशन, पूर्ण भूल दिलेली. आता डॉक्टर अनिकेत कासार दातीर मॅडम इथं असतील, त्यांनाही माहिती आहे की कुठलंही रिव्हर्सल न देता ती आऊट आली, म्हणजे भुलेतनं बाहेर आली. आणि कासार सर पण म्हणले, अरे हिचं वय नक्की 97 आहे का? त्यावेळेस 97 होतं म्हणजे 21मध्ये. आणि भुलेतनं बाहेर आली. दुसरं संध्याकाळ झाली, मी राऊंडला गेलो, ICUमध्ये होती. तिचा पहिला प्रश्न काय असावा, आता कवर ठेवतो म्हणे, आता कवर ठेवतो, घरी कधी सोडायचं? ज्या माऊलीचं सकाळी एवढं मोठं ऑपरेशन झालंय, संध्याकाळी ती म्हणते आता मला डिस्चार्ज दे, म्हणजे किती जबरदस्त आत्मविश्वास असेल तिचा. ते झालं, त्यातनं बाहेर आली, अगदी तिची माळ चालू, माळ कधी सुटली नाही. ICUमध्ये सुद्धा ती माळ जपत होती. आणि कधीही तिच्या हातात, ती जेवताना पण लहानपणापासून बसलो ती कधी जेवताना बोलत नाही, असं जेवताना घास चावताना सुद्धा तिचं असं म्हणणं, असं बोलत असे, कृष्णा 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 कृष्णा, असं सारखं असतं म्हणून.
अशा याच्यामध्ये मग गेल्या फेब्रुवारीमध्ये शेवटचा प्रसंग सांगतो. मी रोज जाताना तिचं दर्शन, देवाचं दर्शन घेऊन मग खाली उपडीला जातो. तर जाता जाता ती मला हाक मारली, परत मागं बोलवलं, म्हणे भाऊ या गुडघ्यांचं काहीतरी पाय म्हणे. म्हणलं काय झालं? अरे लई दुखात आहे म्हणे. म्हणलं, आणि मी एकदम कॉमेडीने बोलून गेलो बरं का. मग बदलायचे का, नवे टाकायचे का? ती सिरियस झाली. ती म्हणते मग दुखायचे थांबतील का? म्हणलं हां चालता येईल ना, हां फक्त अशी म्हणालो बरं का, एवढंच बोलली. मी पण गेलो निघून, अगदी बॅक ऑफ माइंड, जसं काय एक चालू चालू प्रसंग झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या बायकोचा मला फोन आला, हो तुम्ही जिजीला काय ऑपरेशन सांगितलं म्हणे. म्हणलं कसलं ऑपरेशन सांगितलं? म्हणे मागच्या ऑपरेशनचा अनुभव होता की ज्या दिवशी ऑपरेशन असतं त्या दिवशी जेवायचं नसतं, म्हणून ती नाश्ता घेऊन, प्रणवी नाश्ता घेऊन गेली, ती नाश्ता नाही म्हणे माझं आज ऑपरेशन आहे. मग मी वरती गेलो, म्हणलं जिजी कायच ऑपरेशन आहे? अरे तू नाही का म्हणलं गुडघे बदलायचे? अरे मी हा म्हणलं गुडघे अजून आले नाही म्हणलं पुण्याहून, बदलायचे म्हणलं. पण मी गेलो, म्हणलं तू आता खाऊन घे, आज ऑपरेशन नाही, गुडघे आले का बदलू म्हणलं. मी गेलो आणि मी सिरियसली विचार करू लागलो की या वयामध्ये, त्यावेळेस तिचं रनिंग 100 होतं, 100 व्हायला ती जर इतक्या सहजासहजी म्हणते गुडघे बदलायचे म्हणजे तर गाडीचं टायर बदलायचा, ट्यूब बदलायची का काय बॅटरी बदलायची. पण म्हणलं नाही, हिला अजून आत्म काय त्याला म्हणतो इच्छाशक्ती आहे, तिला अजून जगण्याची इच्छाशक्ती आहे, अजून तिला या संसारामध्ये अजून नातवंड वगैरे सगळ्यांची प्रगती बघणं, सगळ्यांचा उत्कर्ष बघण्याची तिची इच्छा आहे. मग मी म्हटलं ठीक आहे आता करू. मग मी तिला फिटनेस करण्यासाठी पाठवलं. मला कोरडे डॉक्टरांचा जे कार्डिओलॉजिस्ट आहे त्यांना म्हणलं झेपल की ऑपरेशन आता 100 झाले, करू का नको करू, काय करू? ते हसायलाच लागले. मला वाटलं काय फिटनेसमध्ये प्रॉब्लेम आहे, हृदयाला काही प्रॉब्लेम आहे का? म्हणलं काय हो नाही का, म्हणजे तुम्हाला करायचं कशाला आहे म्हणे 100ला. म्हणलं सर तुम्ही एवढं सांगा करता येईल का? अहो बिंदास करता येईल म्हणे. तिला ना डायबिटीस आहे, ना BP आहे, ना रक्तपातळाची गोळी आहे, तिचा 2D echo normal आहे. मग तिथून अजून माझा कॉन्फिडन्स वाढला. असं करत करत मग सगळं फिटनेस झाला. डॉक्टर अमोल सानप यांनी एका वेळेस आपल्या हॉस्पिटलला तिचे दोन्ही गुडघे बदलले. थोडे पहिल्या 7 दिवसात चढ उतार करत करत ती त्यातनं बाहेर आली. परत मध्येच वाटायचा निर्णय चुकला तर नाही, परत असं म्हणायचं काय गरज होती, अजून काही दिवस राहिली असती, आपल्यावर आलं असतं सगळं, मी त्या टेन्शनमध्ये. पण तिच्या त्या नामस्मरणाच्या शक्तीनं तिला काही झालं नाही, त्यातनं 100% बरी झाली. आणि एक वर्ष त्यातनं तिने व्यवस्थित काढलं. आणि मग आमच्या डोक्यात हा विचार आला की आता कुठेतरी तिचं ऋणातून मुक्त होणं नाही म्हणणार मी, ऋण व्यक्त करण्याची वेळ आहे, जिच्यामुळं आज तिचं एवढं परतोंडापर्यंत ती संसार बघू शकली. आणि अजूनही तिच्या सेन्सेस एकदम आहेत. तुम्ही कदाचित नामदार साहेबांना एखादा किस्सा सांगितलं तर ती काही आठवणी पण सांगेल. तर मी अधिक आपला वेळ न घेता तिच्यासाठी आपण सर्वांनी प्रार्थना करावी, तिला अजून दीर्घ उदंड निरोगी आयुष्य मिळावं आणि तिचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठी राहतील. पानसरे परिवाराच्या प्रेमापोटी आपण सर्व इथं आलात, तिचा हा सोहळा बघितला आणि आम्हाला खूप खूप उपकृत्य केलं. सर्वांचे खूप खूप आभार.
बर का भाऊ, एवढं एवढं कोणाला कुत्र्याला भाकर टाकायला होती गोलेवाडीत, तसा मुंगीला साखर खपाना, आजी साखर करून ठेवली भाऊसाहेब थोराताना. हा बलची गुलेवाडी गुजरावली तर फक्त भाऊसाहेब थोरात गुजरावली. आणि चांगलं होऊ साऱ्यांचं कल्याण होऊ आणि एवढे सुखी राहू आणि सुखाना खान सुखाना राहा. कोणाशी वाईटपणा करू नका, युद्ध करू नका, वाईट होऊ नका. चांगल्या रीतीला खान, चांगल्या रीतीला जन्माला जाऊ, लेकरा बाळाला आशीर्वाद घडू. माझं का दुःखच आहे, मला बोलताही नाही येत, पण मला बोला दोन चार शब्द. म्हणले ना मा बाळासाहेब थोरात सोन्याचा गणपती आहे म्हणलं, मला पाणी दाखवलं, पाणी दाखवलं मला पाठाचं. कधी कधी जर निवडून यायचं असतं ना, तुम्ही या माणसाला मी इथं निवडून आणा. आणि माणूस आहे ना भाज्याचा आहे, भाज्याचा दैवाचा आहे, आणि तुम्ही ध्यान धरा. हा, आणि तुम्हाला आशीर्वाद राहील कायमचा, कायम आशीर्वाद राहील.
घुलेवाडी येथील पानसरे परिवार हा सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा आदर्शवत परिवार आहे. शंभरी पार केलेल्या आजींचे संस्कार या परिवारावर झालेत. पानसरे परिवाराचं योगदान समाजासाठी मोठं आहे, असे गौरवोद्गार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले.
आजचा हा सुंदर सोहळा मातृपितृ पूजन दिनाच्या निमित्तानं सन्मान दोन पिढ्यांचा आणि अभिष्ट चिंतन गौरव सोहळा या निमित्तानं उपस्थित असलेले, कारण जिथे आदरणीय हरिभक्त परायण गुलाब महाराज खालकर येऊन गेले, त्यांचं सुसाव्य अशा प्रकारचं प्रवचन झालं. इथे उपस्थित असलेले माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, सभापती दुर्गाताई, सभापती कांचन, माननीय राजेशजी मालपानी, ज्यांचा आज आपण सन्मान करतो आहोत, आदरणीय मातोश्री जीजी, त्याचप्रमाणे श्रीयुत एकनाथजी पाटील पानसरे आणि सभापती सुशीलाताई, श्रीयुत संपतराव पाटील पानसरे आणि सभापती शकुंतलाताई, श्री भास्करराव पाटील पानसरे आणि सभापती पुष्पाताई यांचा सत्कार आपण करतो आहोत. आणि इतक्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण येथे उपस्थित आहोत. आजच्या सोहळ्याचं वर्णन करायचं ठरलं तर अविस्मरणीय अशा प्रकारचा हा सोहळा आहे आणि ज्यांनी नियोजन केलं त्या दोन पिढ्यांचा सत्कार करतो आहोत, पण केलाय तो तिसऱ्या पिढीनं. त्यांचंही पहिलं मला आभार मानले पाहिजे की त्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या सर्व वडीलधाऱ्यांचा इथं सन्मान केलेला आहे, योग्य आदर त्यांनी इथे केलेला आहे. आदरणीय जीजी श्रीमती बाबू आई शंकर पाटील पानसरे, खरं म्हणजे यांचं जीवन आपण जर पाहिलं तर डॉक्टर पानसरे यांनी इतकं सुंदर शब्दात सांगितलं, म्हणजे ते रेकॉर्ड म्हणून सुद्धा कायम ठेवायला हरकत नाही. ते खरं मानपत्र त्यांचं होतं. तो कालखंड आपल्या सर्वांचा, आपल्या सगळ्याच विभागाचा अत्यंत कठीण कालखंड होता. परिस्थिती काय असेल विचार करा. आज 103 वय आहे, 20-22 वर्षात फार तर फार लग्न झालं असेल. 80 वर्षापूर्वीची परिस्थिती आपली काय होती, 30 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी काय होती, 50 वर्षापूर्वी काय होती, असा विचार केला तरी कठीण वाटतं. त्या कालखंडामध्ये आदरणीय जीजींनी आणि त्यावेळेस त्यांचे पती शंकर पाटील पानसरे यांनी ज्या पद्धतीनं हा संसार उभा केला आणि जीजींचं कर्तृत्व कसं होतं हे डॉक्टर प्रवीण पानसरे यांनी सांगितलं की एक कसं कर्तृत्ववान व्यक्तिमत्व असू शकतं आणि किती ताकद त्यांच्या त्या व्यक्तिमत्वामध्ये असू शकते. आणि आजही आपल्याला पाहायला मिळतं की त्यांची इच्छाशक्ती जी आहे ना, जबरदस्त इच्छाशक्ती त्यांची, म्हणून 100व्या वर्षी गुडघे बदलून घेतलेत. डॉक्टर तुमचं कौतुक आहेच, पण जीजींचं किती कौतुक करावं का, चला माझे गुडघे बदला म्हणणं कमालीची गोष्ट आहे, अत्यंत कमालीची गोष्ट आहे ही इच्छाशक्ती त्यांची. एवढंच नाही, स्मरणशक्ती किती आहे, नेमकं प्रत्येकाला ओळखत होत्या, त्याच्याबद्दल कौतुकाचे चार शब्द बोलत होत्या. मला खरं सांगतो की निळवंड ठीक आहे, निळवंड झालं, पाट झाले, पाणी झालं, पण पहिला आशीर्वाद कोणाचा मिळाला असेल खऱ्या अर्थानं मन मोकळ्यापणानं अंतःकरणापासून, तर तो आदरणीय जीजींचा मिळाला असं मी कायम मानतो. त्यांचा व्हिडिओ जेव्हा प्रसारित झाला, याच्यापेक्षा काय पाहिजे, म्हणजे जीवनामध्ये काय पाहिजे असतं, जे आशीर्वाद पाहिजे तसे आशीर्वाद आदरणीय जीजींनी त्यावेळेस मन मोकळेपणानं दिलेले मला आठवतात. एका निवळ आदरणीय जीजींचा सत्कार करतो असं आपण नाही, तर त्यांच्या त्या पिढी आपल्या सगळ्यांचे आपण आठवा आता, म्हणजे आता कदाचित जीजीच्या वयाची आपले ते आजोबा आजी असतील, काही वडील असतील, त्या सगळ्या पिढीनं खूप कष्ट केले म्हणून आपल्याला आजचे दिवस आले हे बिलकुल नाकारता येत नाही. म्हणून आज जसं आदरणीय जीजींचा सन्मान आपण करतोय, त्यांचे ऋण व्यक्त आपण करतो आहोत, खऱ्या अर्थानं त्यांना अभिवादन करण्याचा दिवस हा आजचा आहे, साष्टांग नमस्कार घालण्याचा दिवस आहे त्या पिढीला आदरणीय जीजींच्या रूपानं असं मी मानतो. खरं एकनाथराव असे, संपतराव आहेत, भास्करराव आहेत, हे मुलं परंतु कर्तृत्ववान अशा प्रकारचे तिघही, प्रत्येकाबद्दल कौतुकाने चार शब्द बोलावे अशा प्रकारचे मानपत्र सुंदर पद्धतीने दिलं.
त्या पद्धतीनं पाहिलं तर आपल्या सामाजिक जीवनामध्ये एकरूप झालेल्या अशा पद्धतीने सगळ्या गावाच्या जीवनामध्ये एकरूप झालेले आहेत. अनेक कामं त्यांनी केले आणि प्रत्येकानं सार्वजनिक जीवनामध्ये काम केलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. म्हणजे हे कुटुंब केवळ केवळ स्वतःपुरतं नाही तर त्यांनी समाजाकरता काम केलेलं अशा प्रकारचं कुटुंब आदरणीय जीजींनी निर्माण केलेलं आपल्याला दिसतंय. आणि मला खरं आता आणखी कौतुक करायचं आहे की जीजीला शोभणारी असरी तिसरी पिढी आहे. डॉक्टर तुमची विवेक आता सगळे नावं मजवळ नाही, तुम्ही सुद्धा इतके कर्तृत्वान इतके चांगले निघालेले आहात. आणि खऱ्या अर्थानं कुटुंबामध्ये काय असतं, यशस्वी जीवन कशाला म्हणायचं, वडीलधाऱ्याचं यशस्वी जीवन कशाला म्हणायचं, त्याची पुढची पिढी पुढं गेली आणि यशस्वी झाली, आनंदी झाली तर माझ्या मते त्यालाच यशस्वी जीवन त्या त्या कुटुंबाचं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या रूपानं, तरुणांच्या रूपानं सगळं ते कुटुंब यशस्वी झालं असं मला म्हणायचं आहे. मला वाटतं आता चौथी पिढी आणखी कर्तृत्वान असेल असं माझं मत आहे. आणि जीजीनी काय काय पाहिले, जीजीनी मुलं पाहिले, नातू पाहिले, पंतू पाहिले, खापर पंतू पाहिले की नाही मला माहीत नाही, <laughs> खापर पंतू सुद्धा पाहिले. म्हणजे इतकं यशस्वी गोकुळ ज्याला म्हणतात ते गोकुळ पाहण्याची संधी मिळाली. सुना कशा कौतुक करू, सुना सुद्धा पहा, सगळ्या मुली सुना जावई एक भरभरून गोकुळ निर्माण करण्याचं काम हे आदरणीय जीजीच्या रूपानं झालेलं आहे. आणि म्हणूनच त्यांचे आशीर्वाद इथून पुढचे कालखंडामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांना कायम मिळत राहावेत ही अपेक्षा केली तर वावगी ठरणार नाही. ही मी या निमित्तानं श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या नेत्रदीपक अभिष्टचिंतन सोहळ्याला संगमनेर शहर आणि तालुक्यातील नागरिक, कौटुंबिक पाहुणे यांची मोठी उपस्थिती होती. सूत्रसंचालन प्रकाश पारखे यांनी केलं तर सर्वांचे आभार ग्रामपंचायतीचे अधिकारी दत्तात्रय पानसरे यांनी मानले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.